माणूस एवढा वाईट कधीच नसतो जितका तो गैरसमजामुळे ठरवला जातो. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये असे गैरसमज करून घेणारे लोकही असतातच. ऐपत बदलत राहते, त्यानुसार माणसाने वृत्ती आणि कृती ही कधीही बदलू नये. आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचे खरं तर आपण आभार मानायला हवे. आपण विनाकारण अशा लोकांचा त्रास करून घेतो, कारण त्याच तर लोकांमुळे आपल्याला जीवनामध्ये कसं वागायचं आणि कसं जगायचं हे शिकायला मिळत असतं. कोणी कसं वागावं हे आपल्याच हातात केव्हाच नसतं. त्यामुळे अशा लोकांचा विचार न करता त्यांचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चित आपल्या हातात असतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये वेळ येण्याची वाट न पाहण्याची किंवा वेळ येण्याची वाट पाहण्यापेक्षा वेळ आणण्यासाठी स्वतःला इतके प्रयत्न करा की त्याची वेळ ही नक्कीच येईल. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसंही हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरी म्हणजे टीका. संघर्षातून अस्तित्व हे निर्माण होते की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब मिळतो. रुबाब हा संघर्षातून मिळाला की तो विकत घेण्याची गरज नसते आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातून आपोआप सिद्ध होतो. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचे भान असणे आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचे भान असणे. त्यामुळे काय योग्य भान ठेवायचं की ज्ञान मिळवायचं. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य हे जगणं गरिबालाच जमतं. निखळ हास्याला श्रीमंतीची नव्हे तर समाधानाची देखील गरज असते. ते हास्य तुम्ही कशात शोधता यावर अवलंबून असतं आणि तोच तर खरा जीवनाचा आनंद. जर नशीब हे काही चांगले साथ देणारे किंवा साथ देणारं असेल तर त्याची सुरुवात ही कठीण कष्टाने किंवा गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होते. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा आत्मविश्वास नसतो ना, तेव्हा ती गोष्ट कधीच करू नका. तिथे तुम्ही तुमचा वेळ, पैसा हे वाया घालवत असता. तुम्ही स्वतःवरतीच तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही काय सिद्ध करू शकाल? मला कधीच वाटत नाही समोरच्याने मला योग्यच समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं न ठरवावं. ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त कराल त्यांच्याकडून तितकेच जास्त दुःख वाटायला येते. त्यामुळे अशा लोकांकडून अपेक्षा करू नका आणि ज्यांच्याकडून जितक्या अपेक्षा आपण कमी करू ना त्यांच्याकडून फारसे दुःख देखील मिळत नाही. म्हणून तर म्हणतो आपण कोणाकडूनही फार मोठ्या अपेक्षा या कधीच ठेवू नये. ज्यांच्यासोबत आपण कधीच वाईट वागलो नाही ते सुद्धा दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपल्याबद्दल चुकीचे मत बनवतात, म्हणजेच गैरसमज करून घेतात.
आणि आपल्याला हे जज करत बसतात, कारण लोक सत्य पाहत नाहीत, ते फक्त ऐकलेलं खरं मानतात आणि त्यावरच चालतात आणि विश्वास ठेवतात. आपले आयुष्य इतर कोणीही नियंत्रित करू शकत नाही, आपले विचारच आपलं आयुष्य हे नियंत्रित करू शकतं. त्याची दिशा आणि दशा हे आपण स्वतःच बदलू शकतो. रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय का असतो? कारण हे त्याला माहीतही नसतं, पण त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनांमुळे तो प्रचंड वेगाने त्याच्या जीवाच्या आकांताने पळत असतो. जेवढ्या यातना जास्त तेवढा घोड्याचा वेग जास्त आणि हा विजय मात्र त्याचा पक्का असतो. त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जेवढ्या अडचणी आणि जेवढ्या यातना या जास्त तेवढाच जास्त तुमचा विजय हा नक्की, हे नेहमी लक्षात ठेवा. गरम चहाच्या वाफेसारखी उडणारी माणसं ही जीवनामध्ये नसावी, माणसं नक्की असावी तर ती कपासारखी, जी चटका सहन करूनही नेहमी आपल्या सोबतीला राहणारी आणि साथ न सोडणारी. एकटेपणा हा माणसाच्या जीवनात नेहमी चांगल्यासाठीच येतो, कारण हरलेल्या किंवा हरवलेल्या प्रश्नांची उत्तरं त्या एकटेपणातच सापडतात. त्यामुळे एकटेपणा हा न्यूनगंड नव्हे. स्नेहाचा एक कटाक्ष दुःखी हृदयाला कुबेराच्या संपत्तीपेक्षाही अधिक मोलाचा असतो. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येते. प्रतिबिंब कितीही स्वच्छ आणि सुंदर असले ना तरी मनात काय चाललंय हे सांगण्याची ताकद त्यांच्यात कधीच नसते. लाखोंची किंवा लाखोंसोबत असूनही काहीही उपयोग नसतो. सोबत ही एकच असावी, पण लाख मोलाची असावी. सृष्टी ही कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्कीच माणूस सुखी होतो. नियम हा खूप सोपा असतो. जीवनाला नियम लावणे सोपं असतं, पण ते अंमलात आणणं अवघड. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्याला मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते, ती कुणालाच चुकली नाही. आयुष्य जगताना त्याकडे सुंदरतेने बघितलं की आयुष्यातही तितकंच मनमोहक हे आयुष्य आपलं दिसायला लागतं. जगण्याची धून सापडली की आयुष्याची रंगत ही वाढतेच. वय नाही, विचार मोठे ठेवा आणि विचारापेक्षा जास्त तुमचे कार्य मोठे ठेवा. कानाने ऐकलं म्हणून फक्त शब्दांचा आवाज येतो, परंतु जर मनाने ऐकलं तर शब्दांचा खरा अर्थ समजतो. म्हणून समजून घ्यायला शिका. तिरस्कार हा सुद्धा फार मोठा संक्रमित आजार आहे. एका मूर्ख माणसाला ज्ञानी माणसाकडून कधीच काही शिकायचं नसतं, कारण तो स्वतःच्या जीवनामध्ये व्यस्त असतो. पण एक ज्ञानी माणूस मूर्खाकडून सुद्धा खूप काही शिकून घेत असतो.
दूध, दही, लोणी, तूप, लस्सी सगळे एकाच वंशाचे आहेत तरी किंमत मात्र सर्वांची वेगवेगळीच असते. तसंच माणसाच्या जीवनाचंही असतं, कारण श्रेष्ठत्व जन्माने नाही तर कर्म, कला, गुणांनी ठरत असतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाही. आयुष्यात भेटलेल्या प्रत्येक व्यक्तींनी मला ज्ञान आणि अनुभव दिला. तुम्हालाही जीवनामध्ये अनुभव आलाच असेल, पण मी त्यापासून काय बोध घ्यावा हे माझं मला ठरवायचे आहे. कारण सल्ला हा स्वस्त असतो, मात्र त्याचं अनुकरण हे खूप महाग असतं. आयुष्यात संतोष, समाधान हा सर्वश्रेष्ठ लाभ आहे. सत्संग हे सर्वोच्च साध्य आहे. आपले विचार ही एक उत्तम विद्या असून ते मांडणे, दया ही खरी सखी आहे आणि जीवनात या गुणांची जोपासना केल्यास मन शांती आणि आत्मिक समाधान हे नक्की मिळते. त्यामुळे या गोष्टी जीवनात नक्कीच आत्मसात करा. मनाशी जोडलेले, स्वीकारलेले प्रत्येक नातं खूप भावनिक व हळवं असतं. कोणी कितीही दूर असेल तरी ते मनाच्या कोपऱ्यात खूप जवळ असतं. एक वेळ मैदानात हरलेला माणूस पुन्हा जिंकू शकतो, पण मैदानातून हरवलेला, मनातून उतरलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही. आपला सहवास हा आवडेल इतकाच कुणाच्या तरी आयुष्यात मिसळावा, कारण मातीच्या सुगंधासाठी पावसाच्या सरी या हलक्याच असाव्या लागतात. विष आणि गैरसमज एकाच ताकदीचे असतात. विषाचा एक थेंब हा शरीरात शिरला की जीवन मात्र संपवते आणि गैरसमजुतीचा एक शब्द देखील कानात शिरला की चांगली चांगली नाती ही रसातळाला जातात. आणि जीवनामध्ये अनेक असे लोक असतात जे गैरसमज निर्माण करण्यासाठी तयारच असतात. जीवनात संगत नेहमी चांगल्यांची करावी, कारण या जगामध्ये घडवणारे कमी आणि बिघडवणारे जास्त असतात. कपडे धुताना नकळत आपले हातसुद्धा हे स्वच्छ असत होत असतात. तसंच चांगल्या माणसांच्या संगतीत राहिल्याने आपले विचारसुद्धा हे स्वच्छ होत असतात. मानवी नाते हे कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही, मनुष्यच त्याला संपवतो. ते मरते एकतर तिरस्काराने, नाहीतर दुसरे म्हणजे दुर्लक्ष केल्याने, किंवा तिसरे म्हणजे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. मग तुमच्या जीवनामध्ये असे कोणत्या प्रकारची लोकं आहेत ते तुम्ही ठरवा. नात्यांमध्ये विश्वास ठेवा व नाती ही पिंजऱ्यात ठेवलेली पाखरं कशी असतात तशी आपण बंधनात ठेवलेली माणसं ही आयुष्यात कधीच आपली होत नसतात. ज्या पायांनी पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस सर्व काही सहन केलं त्या पाणी यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते. अशी पावले ही शेवटपर्यंत कधीच थकत नाही, ते प्रयत्नशील राहतात. त्यांच्या गरजा या कमी असतात, त्यांना सुख आणि स्वास्थ्य हे अधिक असतं. दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला श्रेष्ठ समजणारा कधीच मोठा बनू शकत नाही.
दुसऱ्याच्या पाठीमागे टीका करणे, माप काढणे, वाईट साईड बोलणे, मी किती भारी आहे हेच दाखवणे, यामुळे आपण त्याच्यापेक्षा खूप काही श्रेष्ठ ठरतो असं नाही. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जसे कोणाच्या पुढे असतो तसे कोणापेक्षा मागेही असू शकतो. सर्वांना सोबत घेऊन चालणारा मागच्यालाही सोबतीला घेऊन मात्र नक्कीच श्रेष्ठ असतो. सभ्यता हा चारित्र्याचा असा पैलू आहे की जो माणसाला कर्तव्याचा मार्ग नक्कीच दाखवतो. आपण भविष्यात कितीही पुढे गेलो तरी या चार गोष्टी नेहमीच लक्षात ठेवायला हव्यात. माणसाला खरं भाग्यवान ठरवतात त्या. भूक असताना मिळालेलं अन्न, अंधारात मिळालेली शांत झोप, संपत्ती असताना नीतिमत्तेचा धर्म आणि ओंजळीतून दुसऱ्याला काहीतरी देण्याची दानत किंवा क्षमता. तुमच्यावर संकटे आली तर जगाला ओरडून सांगण्यापेक्षा त्यावर शांततेत संयमाने मार्ग शोधायला शिका. सिद्ध करायला जाऊ नका. सूड घेतल्याचा आनंद एकच दिवस टिकतो, पण क्षमा केल्याने मात्र आपल्या जीवनातील एक विरोधक हा कमी होतो. आणि जीवनात जेवढे कमी विरोधक असतील ना तेवढीच आपण जास्त प्रगती करू शकतो. त्यामुळे सूड घेण्याचा विचार करण्यापेक्षा माफ व क्षमा करण्याचा पर्याय हा नक्कीच उत्तम असतो. यामुळे वाईट गोष्टींचा नायनाट होतो. प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा चारित्र्य संपन्न व्यक्ती हा कधीही सरसच ठरतो, कारण चारित्र्य हे मूलभूत संस्काराने उपजत मिळालेलं असतं, तर प्रतिष्ठा ही इतरांनी त्यांच्या गरजेपोटी बहाल केलेली असते. कौतुकाची थाप ही मनमोकळी दाद नात्यातील गोडवा वाढवते. अपार कष्ट करूनही कोणी दखल घेतली नाही तर मानसिक अस्वस्थता वाढते, मानसिक संतुलन बिघडतं, शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतात. नातेसंबंध जपायचे असतील तर एकमेकांची भावनिक गरज ओळखणे हे देखील तितकंच गरजेचं आहे. प्रेमाची भाषा शिकवून येत नसते. जीवनाचा आणि प्रेमाचा अंकुर हा एकाच वेळी फुटत असतो. प्रेम फुलांच्या गंधासारखं हळूहळू दरवळत असतं. एखाद्याच्या स्वभावात बदल घडून आणण्यासाठी त्याला प्रेमाने भारून टाकायला हवं. प्रेम आणि वात्सल्याच्या भावनेने एखाद्याच्या हृदयात प्रवेश मिळवता येतो. हृदयात शिरल्याशिवाय हृदय हे परिवर्तन होतच नाही. त्यामुळे नात्याला बकुळीचा गंध असतो, सुकेल तसा वाढत जातो. नात्याला चंदनाची काया असते, झिजेल तशी ती सुवासिक होत जाते.
नात्याला अमृतासारखा स्वाद देखील असतो. थेंब थेंब मिसळला ना तरी देखील आयुष्यभर तो पुरतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केले तरी अलग होणं अशक्य असतं. त्यामुळे ही आपुलकी जपणं देखील गरजेचं असतं. दुनियेचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंतच नाव आहे, नाहीतर लांबूनच सगळे रामराम करतात. म्हणून तर जीवनात मागे बघून शिकायचं असतं आणि पुढे बघून चालायचं असतं. ज्याचं त्याचं आयुष्य हे व्यवस्थित चाललेलं असतं आणि आपण मात्र विचार करत बसतो की आपण नसल्याने काय होणार, पण तसं हे काहीही नसतं. सगळं अगदी सुरळीतपणे चाललेलं असतं. मग भ्रम हा सोडा ना आणि वास्तव्यात जगायला शिका. माझ्यानंतर तुझं काय होईल हा विचार चुकीचा आहे, कारण कोणाला काही फरकच पडत नाही आपण नसल्याचा. आपण शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं आयुष्यात खूप महत्त्वाचं ठरतं, कारण आपलं सुंदर दिसणं हे फक्त समोरील व्यक्तीला हे आकर्षित करू शकतं, पण सुंदर मन, शिस्त ही मनाला मात्र आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं हे त्यांच्या हृदयात मात्र स्थान मिळू शकतं. सौंदर्याची व्याख्या ही तात्पुरती असते, ती जीवनाशी सोबती नसते. त्यामुळे जसं वय बदलतं तसं सौंदर्यही बदलतं. त्यामुळे जीवनामध्ये अशा काही लोकांच्या विचाराने किंवा गैरसमजामुळे नातेसंबंध हे आपले नेहमीच दुरावले जातात. दुरावलेले नातेसंबंध माणूस जितका वाईट नसतो तितका तो ठरवला जातो, हे मात्र नक्की. आणि जीवनामध्ये प्रत्येकाला हा अनुभव कधी ना कधी आलेला असेल आणि आपण मात्र त्याच विचारात अडकून राहतो की मी तर इतका वाईट नाही किंवा मी तर असं काहीही वाईट केलं नाही की अशा माझ्याबद्दल लोकांनी किंवा माझ्या नातेसंबंधांमध्ये एवढा माझ्याबद्दल गैरसमज का झाला. तर ही भावना प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधी ना कधी उद्भवत असते. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये फार अडकून न पडता आपल्या जीवनाचा आस्वाद हा घ्यायचा असतो. आजचे विचार जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा सकारात्मक विचारांनी जीवनासंबंधी विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.